धाराशिव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी खळबळजनक घटना, किरकोळ कारणावरून झालेल्या तुंबळ हाणामारीत तिघा जणांचा खून. आता पाहूया सविस्तर वृत्ताकडे. येरमाळा हद्दीतील मौजे बावी शिवारात शेत गट नंबर 220 मधील विहिरीचे पाणी देण्या घेण्याच्या कारणावरून दोन कुटुंबियामध्ये चांगलाच वाद पेटला. या किरकोळ कारणाचे गंभीर स्वरूपात रूपांतर झालेले कळलेच नाही. या हाणामारीमध्ये दोन्ही कुटुंबातील एकूण 3 व्यक्ती जाग्यावरच मयत झाली असून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली असून जखमीला रुग्णालयात दाखल केले असून उपचार चालू आहेत. येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असून पुढील तपास चालू आहे. सदरील वृत्त आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत, या आरोपीला पोलीस अटक करून घेऊन जात आहेत.
धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी तालुक्यातील बावीगाव तिहेरी हत्याकांड झालं, ते नेमकं कोणत्या कारणावरून झालं आपण सांगू?
बावीमध्ये काल संध्याकाळी 7च्या दरम्यान दोन पारधी समाजाचे नातेवाईक आहेत, त्यांच्यामध्ये शेतातील विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी बंद केलं या कारणावरून दुसऱ्या पार्टीच्या लोकांनी येऊन मारहाण केली आहे. त्याच्यामध्ये एका पार्टीचे वडील आणि मुलगा हे मयत झालेत आणि अपोजिट पार्टीचे त्यांचा एक पुतण्या आहे, तो मयत झालेला आहे.
बरं सर, या जमिनीच्या वादातून जे भांडण झालं पाण्यावर, त्या जमीन त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या का गायरान मालकीच्या?
नाही, जमीन स्वतःच्या मालकीची आहे त्यांच्या.
आता किती आरोपी अटक आहेत सर आपल्याकडे?
सध्या 5 आरोपी मी ताब्यात घेतलेत, चौकशी चालू आहे सध्या त्यांच्याकडे. आणि बाकी 3.
मयतांची एकूण संख्या? आणि गंभीर जखमी स्वरूपात कोणी आहे का?
गंभीर एक अजून एका पार्टीमधली महिला अजून आहे, दाखल आहे, तिच्यावर ट्रीटमेंट चालू आहे, पण आता आउट ऑफ डेंजर आहे, चालू आहे.
आता गावामध्ये सध्याची स्थिती आहे ती कशी असेल?
नाही, शांतता आहे. ते भावकीतला वाद आहे स्वतःच्याच, त्यामुळे असं काय बाकी कुठल्या काही अडचण नाही आहे. पोलीस पेट्रोलिंग चालू आहे.
त्यासाठी काही विशेष दल वगैरे आपण
विशेष तर ना, रेग्युलर पेट्रोलिंग आहे, आपल्या दंगल नियंत्रण पथक आहे, त्यांच्या सोबतीने आपल्या तपास चालू आहे पुढे.